सो 2025मध्ये अशी एकदम वोलटॅलिटी होती की वॉर सिच्युएशन, तेव्हा ॲक्च्युली सगळं चालू झालं होतं आणि एकदम वोलटाईल होत चाललं.
हां, हो.
त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही काय सांगू शकाल?
हां. हिस्ट्री जर बघितली आपण टिपिकली तर जेव्हा जेव्हा मार्केट खाली असतं ज्या ज्या वर्षी, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मार्केट <clears throat> प्रचंड वेगाने वरती जातं. हा नॅरेटिव्ह क्रिएट केला आहे ट्रम्पनी आणि आपल्या लोकांनी सुद्धा नॅरेटिव्ह क्रिएट केला की कोणाला घ्यायचंच नाही आहे काही, त्यामुळे आता डिमांडच नाही आहे, त्यामुळे सप्लायच खूप आहे, त्याच्यामुळे मार्केट. नमस्कार, माझं नाव pramod ranade. आज आपल्याकडे गेस्ट आला आहे, त्याचं यंग गेस्ट आहे, त्याचं नाव आहे मिहीर तुळपुळे आणि his age is 29 आणि he is of the age when आपला Warren Buffett started his journey to 1 lakh crore as of now dollars. Okay, तर he will definitely, if he starts now, he can make 1 lakh crore rupees for sure. आणि मिहीर, तुझे काय प्रश्न आहेत ते विचार. आणि शिपिंग सेक्टरमध्ये काम करतात आहे, त्यामुळे त्यांना US डॉलरमध्ये पगार मिळतो किंवा रुपीजमध्ये मिळतो मला माहिती नाही, पण yes, he earns good amount of money. आत्ताच त्यांचं लग्न झालं आहे, त्यामुळे थोडं रिस्पॉन्सिबिलिटी वाढलेल्या आहेत, पण this is a time to no start, काय म्हणायचं, investing and no and rich. तर बोल, तुला काय प्रश्न आहेत ते.
बरोबर. तर पहिले म्हणजे मला नॉर्मल ह्याच्यावर तुम्हाला विचारायचं होतं की आता 2026 आत्ता चालू झाला आहे. सो 2025मध्ये अशी एकदम वोलटॅलिटी होती की वॉर सिच्युएशन, तेव्हा ॲक्च्युली सगळं चालू झालं होतं आणि इयर एंड पण त्याच दृष्टीने आला.
हां, हो हो.
तर फायनान्शियल इयर पण आपण म्हणतोय तसं आता रिसेंट सगळ्या वॉर ह्याच्यात दृष्टिकोनातनं आपलं मार्केट कसं एकदम वोलटाईल होत चाललं, त्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही काय सांगू शकाल?
हिस्ट्री जर बघितली आपण टिपिकली तर जेव्हा जेव्हा मार्केट खाली असतं ज्या ज्या वर्षी, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी मार्केट <clears throat> प्रचंड वेगाने वरती जातं. म्हणजे मार्केट जर समजा 30% पडलं असेल एखादा शेअर, ओके, आणि जर सगळं सेंटिमेंट चांगलं झालं, जसं यावर्षी होईल शक्यता आहे, maybe another 5 months or 6 मंथ्समध्ये, तर तोच शेअर आता 60% वरती जाऊ शकतो. म्हणजे तुला न भूतो न भविष्यती तुझा फोलिओ आता वाढलेला दिसेल तुझं. If you already started investing in 2024, तर आता जर मायनसमध्ये असेल तर तो टिपिकली <clears throat> त्याच वेगाने, वायू वेगाने वरती जाईल जर सेंटिमेंट इम्प्रूव्ह झालं तर. मार्केटमध्ये sentiment is a king.
बरोबर.
Fundamentally किती चांगला शेअर असला, किती MNC share असला तरी सगळे पडलेले जातात, इन्क्लुडिंग ॲबॉट लॅबोरेटरीज किंवा क्रिसिल. क्रिसिलसारखा शेअरसुद्धा 6400वरनं आता 4200 किंवा 4000वर आलेला होता. सेंटिमेंट is bad, कंपनीला काहीच प्रॉब्लेम नाही, कंपनीची तर ग्रोथ होतीच आहे चांगली. त्यामुळे सेंटिमेंट जसा इम्प्रूव्ह होईल ना, तसं तुझा फोलिओ एकदम तुम्हाला पुढच्या 6 महिन्यामध्ये you will see in the plus आणि त्याच्यानंतर तो वाढतच राहील, कारण मार्केट खाली जातं ते टेम्पररी सेंटिमेंट बॅड आहे त्याच्यामुळे जातं आहे. आणि हे वर्ष एकदमच बॅड गेलं लोकांना.
जो युफोरिया होता 2020पासून, कोविडपासून सगळ्यांनी प्रॉफिटच बघितला होता ना, लॉस बघितलाच नव्हता.
बरोबर.
तर हे पहिलं वर्ष त्यांचा लॉस बघायचं, पण हे पहिलं आणि शेवटचं वर्ष असेल फॉर नेक्स्ट 5 इयर्स. परत 5 वर्षांनी मार्केट पडणार आणि तुम्हाला एक्सपिरियन्स येणार आणि तुम्ही अजून चांगलं इन्व्हेस्टमेंट करणार.
बरोबर.
त्यामुळे घाबरू नका, तू पण घाबरू नकोस. <laughs> आत्ता इन्व्हेस्टमेंट करायची वेळ आहे. आता तुझ्याकडे सरप्लस पैसे असतील ना, तर MNC शेअरमध्ये टाक, ग्राफ बघ, टेक्निकल ग्राफ बघ आणि त्याच्याप्रमाणे टिपिकली काय बघायचं, सेल्स वाढतात ना year on year, quarter on quarter, आणि प्रॉफिटेबिलिटी पर्सेंटेज वाढतं की नाही.
बरोबर. बरोबर.
Percentage more important than actual number. Absolute number जरी समजा 40 कोटीचा 50 कोटी झाला प्रॉफिट, तरी मार्जिन जर 10% होतं गेल्या क्वार्टरला, आताही 10% आहे, तर मार्केट म्हणतं हे परफॉर्म नाही केलं तरी, पण जर 11% झालं मार्जिन तर मार्केट त्याला लगेच सल्यूट देतं. तेव्हा अशा कंपन्या शोधून काढ जे MNCमध्ये आहेत आणि त्याच्यामुळे तुला नक्कीच, आणि MNCमध्ये टिपिकली लॉस कधीच होत नाही, तुला तो शेअर प्रॉफिट देऊनच जाणार, भले तुला 2 वर्ष वाट बघायला लागेल, आणि फिनॉमिनल प्रॉफिट तुला मिळवून देईल.
बरोबर. हं.
तो इन्व्हेस्ट कर आता, this right time. आणि मार्केटने खूप जास्त अपॉर्च्युनिटी दिले, गेले 6 महिने 8 महिने मार्केट डाऊनच आहे, तिथेच आहे.
आणि आता सगळे जे हो. म्हणजे सध्या पॅनिक सेलिंग जे एकंदरीत बरेच जण बघतायत की सगळे आता पॅनिक मोड. आता जसं की फॉर एक्झाम्पल आणखी की आता रिसेंट सगळ्यात चर्चेत असलेला एक मुद्दा म्हणजे ट्रम्पचे टॅरिफ्स.
टॅरिफ, हां,
सर ते आता ज्या ज्या पर्सेंटेजनी रोज आपण नवीन एक बघतो की आज इतके पर्सेंटेज ह्यांनी लावलेत, मग उद्या आपण हे करतोय, तर त्या ह्याच्याने पण पॅनिक सेलिंग सगळं चालू आहे.
हो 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 हो
त्यामुळे ट्रम्प टॅरिफ्सचा आपल्या मार्केट्सवर कसा इम्पॅक्ट होतोय?
हो, बरोबर आहे. हा नॅरेटिव्ह क्रिएट केला आहे ट्रम्पने आणि आपल्या लोकांनी सुद्धा नॅरेटिव्ह क्रिएट केला की कोणाला घ्यायचंच नाही आहे काही, त्यामुळे आता डिमांडच नाही आहे, त्यामुळे सप्लायच खूप आहे. त्याच्यामुळे मार्केट बेसिकली काय, आपण जे बाजारात बघतो ना, मटार जेव्हा डिमांड होती मार्केटला तेव्हा ऑब्व्हियसली 100 रुपये 200 रुपये किलो होता. आता डिमांड नाही आहे तर ते 40 रुपये किलोवर आलं, कारण सप्लाय खूप झाला म्हणून.
बरोबर.
सेम थिंग मार्केटमध्ये, आता मटार तुम्हाला 40 रुपये किलो मिळत आहे, पण कोणाला घ्यायचंच नाही आहे. मग for instance stocks, MNC stocks म्हणतो मी, इंडियन स्टॉक्स नाहीच नाही.
बरोबर. हो.
बँक, आता मी गेले कित्येक वर्ष, म्हणजे गेले एक वर्षभरात झालं आपलं चॅनल सुरू होऊन, तर बँक्स रेकमेंड करतो. सगळ्या बँका जवळजवळ 50 ते 60% वाढल्या आहेत आता.
बरोबर.
पण तेव्हा बँक्स कोणी घेतले असतील तर आत्ता तुम्हाला जर तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये सॅटिस्फाईड असेल तर 50% प्रॉफिटला विकून टाका. पण माझं असं मत आहे, आता बँका विकू नका, अजून 50% वाढतील.
हं.
कारण आत्ता जो सेक्टर खाली आहे ना, टिपिकली आता टेक्स्टाईल, ट्रम्प टॅरिफमुळे टेक्स्टाईल डाऊन आहे, नंतर जेम्स अँड ज्वेलरी हां डाऊन आहे, नंतर इलेक्ट्रिकल इक्विपमेंट जे आपले इंजिनिअरिंग आयटम्स असतात ते डाऊन आहे, आणि असे काही 4-5 सेक्टर डाऊन आहेत तर ते घ्यायला पाहिजे.
टेक्स्टाईल सगळे जे एक्सपोर्ट रिलेटेड सगळे.
आता MNCमध्ये आपल्याकडे एक स्टोवेक नावाची कंपनी, स्टोवेक ती टेक्स्टाईल मशिनरी बनवते, तो शेअर आता 3000 का 3500वरनं 2000 किंवा 1900ला आहे.
ओके. ओके. पोस्ट टॅरिफ म्हणताय तुम्ही.
हा पोस्ट टॅरिफमुळे तो खाली आला आणि त्याची प्रॉफिटेबिलिटी खाली का आले, कारण इक्विपमेंटला त्याच्या टेक्स्टाईल मशिनरीला जे कार्ड्स बनवतात ना, टेक्स्टाईल प्रिंटिंग कार्ड्स, त्याला डिमांड नाही म्हणून, तरी डिमांड येईल ना.
खाली आलं. ओके.
आणि MNC share आहे तो, नेदरलँड बेस्ड कंपनी आहे, MNC company आहे.
ओके. करेक्ट.
तसे शेअर आत्ता घ्यायला पाहिजेत. फक्त काय एकदम नाही घ्यायचे, दर आठवड्याला you can invest maybe 1 lakh or 50,000 whatever your appetite is.
हं, हं.
पण असे शेअर हेरून त्याच्यामध्ये आत्ता गुंतवणूक केली तर तुला प्रचंड फायदा होईल. That much I can assure you from my 44 years of experience. जेव्हा जेव्हा तुम्ही फिअर बाय केला, आत्ता फिअर आहे, सो बाय फिअर आणि सेल ग्रीड, हे लक्षात ठेवायचं बस, बाकी काय नाही.
हो, बरोबर.
बाकी तुम्ही फंडामेंटली किती चांगला स्टॉक घेतला ना तरी sentiment will always kill that stock. तर आत्ता सेंटिमेंटने प्रत्येक स्टॉकला किल केलेलं आहे. So that is the time to purchase.
बरोबर. माझं आत्ता जसं तुम्ही म्हणाला की तुम्हाला तो एक माझा आणखी एक प्रश्न होता की जसं तुम्ही म्हणाला की ते 2025मध्ये बँक्स, PSU ह्यांनी परफॉर्मन्स ह्याचा सगळा चांगला होता आणि आता 2025चं पण बजेट बघता आणि मला वाटतं 2026मध्ये पण साधारण याच सेंटिमेंटनी बजेट होऊ शकतं की डिस्पोजेबल इन्कम जास्त टू the average Indian, की त्यांना म्हणजे government wants people to consume their money or to spend the money.
हो, चांगला केला. हो. Absolutely, या.
त्या दृष्टीने बजेट बनवलं जात आहे किंवा टॅक्सेशनचे स्लॅब्स केले जात आहेत.
हो.
तर त्या दृष्टीने आता बँक्स सोडून FMCG सेक्टरमध्ये आपण काही बघू शकतो का की इथे आता ग्रोथ? कारण लास्ट इयर मला वाटतं FMCG sector बऱ्यापैकी स्टॅग्नंट होता.
हो, काहीच नाही केलं त्यांनी.
त्यामुळे त्या या या वर्षी आपण त्याच्यात काही ग्रोथ बघू शकतो का?
या, करेक्ट. माझ्या मते बघू शकायला पाहिजे, पण माझ्या दुसरं मन सांगतं की होणार नाही त्याच्यामध्ये, कारण का people are become more alert in investing than buying FMCG stuff like they used to buy few years back.
okay.
आता ते बाय नाही करत, ते मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. आता यावर्षी या डिसेंबरमध्ये मार्केटमध्ये 31,000 कोटी म्युच्युअल फंडात आले, जे आधी 20,000 25,000 कोटी येत होते. म्हणजे लोक बाय करायच्या ऐवजी मार्केटमध्ये पैसे घालतात जास्त म्युच्युअल फंडाच्या एरियामध्ये.
बरोबर.
FMCG ऐवजी मला वाटतं की दुसरे जे सेक्टर्स आहेत ना, त्याच्यामध्ये जास्त काय म्हणायचं, FMCG म्हणजे कंझ्युमर तू सोड, FMCG पण सोड, उरलेले सेक्टर्स म्हणजे आता ब्रुटली अफेक्टेड सेक्टर्स आहेत ते म्हणजे टेक्स्टाईलवरती येईल, कारण कपडा, रोटी कपडा मकानमध्ये रोटी तर लागणारच आहे. फूड कंपनीज तर, पण फूड कंपनीमध्ये नेस्ले, ओके, त्याच्यापैकी म्हणजे त्याला कॉम्पिटिशन कमी आहे सगळ्यात.
बरोबर.
बाकी फूड कंपन्यांना कॉम्पिटिशन खूप आहे, पण नेस्लेला हां, एक्झॅक्टली, ते शेअर्स तू शोधून काढ आणि त्याच्यामध्ये किंवा रेटिंग कंपन्या, रेटिंग कंपन्याला कुठलाही मौसम असो मरण नाही.
मोनोपोलीज किंवा डुओपोलीज इकडे आहे.
ब्रोकिंग कंपन्या कुठलाही मौसम असो मरण नाही. म्हणजे वेल्थ कंपन्या म्हणजे HDFC AMC किंवा आनंद राठी वेल्थ किंवा एंजल वन किंवा ग्रो, नवीन आलेला ग्रो ॲप, पडला की घ्यायचा, आता नाही घ्यायचा, ओके, पण पडला की घ्यायचा.
बरोबर. बरोबर. हो.
तर अशा कंपन्या किंवा PSUमध्ये अजूनही PSU कंपन्या म्हणजे कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया अजून 500 रुपयालाच आहे, ज्याचं पोटेन्शियल 1000 आहे आणि ते रिझल्ट चांगले आहेत.
करेक्ट. बरोबर.
PSU आणि टेक्स्टाईल आणि रेटिंग कंपन्या, या कंपन्या आता पडलेल्या आहेत आणि चांगले रिझल्ट्स आहेत त्याचे, म्हणून FMCG मुळे विशेष येणार नाही.
बरोबर. तर मेन म्हणजे FMCGमध्ये एक स्पेसिफिकली म्हणता, समजा ITC आपण म्हणलं की ITCमधला शेअर किंवा आपण म्हणतो की किंवा आता समजा नवीन निर्मला सीतारामनचं मध्ये एक स्टेटमेंट होती की आता सिगरेट्सला जास्त टॅक्स लावणार आहे.
हां. हो, टॅक्स लावणार, हो, बरोबर आहे.
तर त्या ह्याच्यावरनं पण काय म्हणतात त्याला, पण शेअर तो पडला आहे.
तो पडला, पडला, जोरदारच पडलाय.
बरोबर. आता म्हणजे कारण त्याच्यावर मग परत पॅनिक सेल तो केला पाहिजे स्टॉक किंवा मग त्याच्यावर कसा करायचा?
हो, नाही, पॅनिक सेल करू नका. ITC आता
कारण आता कारण त्याच्यावर कन्फर्म आता स्टॉक तो ते म्हणलेच आहेत की we want to go in the direction की या या याला आम्ही टॅक्स जास्त करणारच आहे. It is open and out.
हो, बरोबर आहे.
मग त्या कसं?
हो, करेक्ट. नाही, पण तरीसुद्धा सिगरेट ही अशी गोष्ट आहे ना की जे तुम्ही टेन्शनच्या वेळेला ओढता, खूप आनंद झाला की ओढता आणि काही कारण नसताना सुद्धा ओढता.
<laughs> बरोबर.
त्यामुळे पैसे जोपर्यंत आहे तोपर्यंत सिगरेटी लोक फुंकणारच. त्यामुळे ITC आता लगेच नको घेऊस, पण परत तो 300 रुपयापर्यंत आला ना उचलायलाच पाहिजे ITC, कारण ITCला काय मरण नाही.
बरोबर. मरण नाही.
ITC is the profit, 80% profit comes from cigarette business, rest 20% comes from food and FMCG वगैरे वगैरे.
बरोबर.
पण असा पडलेला स्टॉक ITC आणि it is basically well managed company. MNC होती, आता बॅटने विकले, ब्रिटिश टोबॅको इंडस्ट्री विकले गेल्या वर्षी शेअर्स, आता प्युअरली इंडियन आहे.
हो, बरोबर.
पण त्यांचं परफॉर्मन्स, काय म्हणायचं, मेथड ऑफ परफॉर्मन्स किंवा style of management is same like MNC. त्यामुळे ITC मी उचलतोय आत्ता.
बरोबर.
10, 20 20 20 20 उचलायचे, असं नाही की एकदम 200 उचलले किंवा 1-2 लाख घातले, तसं नाही.
बरोबर, बरोबर.
पण उचलाय तो ना जाणार होती नक्की, फक्त कधी जायला माहीत नाही. Maybe it will take 3 years, पण 3 वर्षात तुम्हाला 15% कंपाऊंडिंग मिळालं काय प्रॉब्लेम आहे ना?
करेक्ट.
फक्त आता तो टेक्निकल ग्राफ बघ, पडतोय पडतोय, तो गेले 10 दिवस पडतोच आहे. अजून मे बी 6 महिने तो कुजवतील शेअर. एकदम पडलेला शेअर ना कोणी हात नाही लावत त्याला, त्यामुळे अजून पडेल, पण त्याकडे लक्ष ठेव.
हं.
मी 6 महिन्यानंतर तो घेऊ शकतो किंवा 3 महिन्यानंतर घेऊ शकतो.
हं.
पण ITC is best example amongst MNCG, sorry, FMCG.
FMC FM म्हणूनच मी FMCG.
या, specific FMCG you can, पण FMCG as a sector may not do good.
बरोबर. Okay, correct.
आणि ऑटोला चांगले दिवस आहेत बरं का. ऑटो ETF घेऊ शकतो तू.
हो, माझा नेक्स्ट मी त्याच्याकडे जाणार की ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये आता मध्ये मध्ये कशी बूम होती, आता EVची जशी बूम आली होती की आता EV म्हणजे आता बॅटरीजची बूम येणार.
हां, या ऑटोमोबाईल फॅन्स.
2025मध्ये आपण बघितलं की बॅटरीजची खूप बूम आली होती.
हो हो,
सगळे एक्साईडपासनं अमर राजापर्यंत.
अमर राजापर्यंत.
माझ्या म्हणजे मी स्वतः माझ्याकडे अमर राजाचे मी बघत होतो, मॉनिटर करतो तेव्हा खूप आधी बरेच वर्ष स्टॅग्नंट होता अगदी आणि अमर राजा एकदमच वाढलं.
<laughs> हां, राईट. हो, एकदम गेला.
तसं एक्साईडचे पण मला वाटतं ऑलमोस्ट किती 20-20%नी वाढलं होता स्टॉक.
हो, राईट.
तर मग आता पण आता तसं बघता आलं की आता बऱ्यापैकी रिलेटिव्हली काय म्हणतात प्लॅटो आला किंवा थोडं स्टेबल झाले ते EV रिलेटेड किंवा बॅटरी रिलेटेड स्टॉक्स.
हो हो, राईट.
तर आता त्या दृष्टिकोनाने अजूनही EV हा सेक्टर अजूनही बघण्यातला आहे का आता, का तो EV sector आता काही का?
नाही, ईव्हीचा बूम गेला आता. ईव्हीचा बूम गेला, जो आला होता तो गेला आता. आणि बॅटरीला कसं खूप कॉम्पिटिशन आहे. आता मी बघतो ना, Exide was a king of batteries 10 years back, 20 years back.
बरोबर. बरोबर.
पण आता अमर राजा आला, it is died down. त्याला कॉम्पिटिशन जबरदस्त दिसतो अमर राजा. त्यामुळे अमर राजाही धुपला आणि एक्साईड पण धुपला, कारण त्यांचं कॉम्पिटिशन काय होतं, आता मारुती किंवा टाटा त्यांना त्यांचं कॉम्पिटिशन लावून देतात रे, की मला हा एवढं देतोय, तू तेवढं किती देतो?
बरोबर.
मग त्याला सांगायचं तो तेवढं देतो, तू कितीला देतो? आम्ही एकदम 1 लाख बॅटऱ्या उचलणार आहे पुढच्या 5 वर्षात, वाटेल ते.
हम्म.
त्यामुळे जो एंड OEM आहे ना, OEM, त्याच्यापेक्षा Tata Motor is better, Hyundai Motors is better than buying battery stocks किंवा any Auto ancillary company.
हम्म. okay. okay, correct.
कारण ऑटो अँसलरी आता ठीक आहे, बॅटऱ्या लागणार EVमध्ये, पण इतर जे आहेत ना, IC engine वगैरे, त्याचे त्या कंपनीचे शेअर पुढच्या 10 वर्षात मे बी रिलेव्हंट होऊन जातील.
बरोबर. हम्म.
त्यामुळे you should buy Tata Motors किंवा बजाज ऑटो किंवा हिरो, म्हणजे जे फायनल प्रोडक्ट विकतायत त्यांच्याकडे.
हम्म. किंवा त्याच्या रिलेटेड जे बाय प्रोडक्ट्स आहेत किंवा तसं म्हणलं तर आता government is pushing for people to invest in EV stations किंवा EV charging stations.
हो
तर मग त्या हे सेक्टरमध्ये बघता की चार्जिंग केबल्स किंवा जसं पॉलीकॅब किंवा जे इलेक्ट्रिक वायर्सचा जो सेगमेंट आहे त्याच्यात इन्व्हेस्ट करणं आता बरोबर राहील का मग?
हो हो या <clears throat> हो, नाही, पण ते आता सध्या पीकला आहे सध्या, त्यामुळे हां, म्हणजे एकदम बल्क नाही तर you can try maybe 10-20 thousand rupees in that.
पीकलाच.
पण बेसिकली मग त्याच्यामध्ये सोलर सेक्टर चांगला आहे अजून. टाटा पॉवर त्यातला ब्रँड पण आहे आणि प्रॉफिटेबिलिटी त्याची टर्न अराउंड झाली ऑलरेडी.
Okay.
त्यामुळे Tata Power at 370, maybe you can check with your financial advisor and buy. पण Tata Power is a long promise, it can go to ₹1000 in next 5 years or something like that.
Okay.
Huge potential.
Solar sector is अजून म्हणजे अजूनही आपण म्हणू शकतो की
हो. सोलर पॅनलला कॉम्पिटिशन आहे, पण सोलर पंपला <clears throat> कमी कॉम्पिटिशन आहे.
ओके, ओके. राईट. म्हणजे हा एक ॲक्चुअली बराच अंडर.
हो, आणि तो 900वरनं आता परत 750 वगैरे आला असेल तर त्याचं स्टडी कर आणि मग शक्ती पंप्स इंदोरची कंपनी आहे, त्यामुळे थोडी डायसी असू शकते, कारण इंदोरच्या कंपन्या सगळ्या डायसी असतात, पण ही नाही आहे.
अच्छा. राइट. करेक्ट.
कारण हा मी शेअर 200-300पासून ट्रॅक करतोय, पण it slipped out of my hand because it was Indore branded. म्हणजे माझे काका म्हणायचे की तू हैदराबादची कंपनी घेऊ नको, इंदोरची घेऊ नको आणि दिल्ली किंवा पंजाब टाईपच्या कंपनी, कारण तिकडे सगळं ओपेक आहे.
हं.
मुंबईची कंपनी चांगली किंवा मद्रास चेन्नईची कंपनी चांगली असं, किंवा कलकत्त्याची चांगली असं.
ओके.
सो त्याला काय माहिती लेबल दिलं, त्यांना अनुभव होता तेव्हा.
बरोबर.
म्हणजे I am telling my 44 years, apart from that I am telling you 44 इयर्सच्या आधी पण लोकांची कशी टेंडन्सी, कारण तिकडच्या कंपन्या बुडल्यात किंवा बुडवल्यात लोकांनी.
बरोबर. बुडल्यात. अच्छा.
म्हणजे कॅपिटल काढायचं, लोकांना एकदम भ्रमित करायचं आणि नंतर स्वतःची कंपनी स्वतःच बुडवायची, असं टाईप. आणि आहे ते अजूनसुद्धा आहे काही कंपन्या तर त्या टाईप आहे.
बरोबर.
म्हणून मी MNC recommend करतो मोस्ट ऑफ the people, की जिथे MNC मालक म्हणतो मला तुला मी MD appoint करतोय, मला 100% तो डिव्हिडंड द्यायला पाहिजे, जेवढा प्रॉफिट झाला 500 कोटी प्रॉफिट झाला 400 कोटी वाटून टाकायचे.
हं, हं, हं.
मग त्या 25%मध्ये आपण असतो, 75% तर MNCला जातात अमेरिकेत किंवा युरोपमध्ये.
बरोबर. नाही, इव्हेंच्युअली मग डाय डाऊनच होऊन जातं म्हणजे.
हां, करेक्ट.
आणखी म्हणजे माझा पुढचा प्रश्न असा होता की त्याच रिलेटेड आता बॅटरीजमध्ये सिल्वर पण यूज होतं. आता सगळ्यात ट्रेंडिंग आणि सगळ्यात चर्चेतला टॉपिक सध्या सिल्वर आहे.
हो, सिल्वर कॉपर, आता कॉपर आलंय.
म्हणजे आता सध्या गोल्डला कोणी विचारत नाही, पण सिल्वरला विचारतात.
हो, राईट.
त्यामुळे आता त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
सिल्वर आता असेल तर विकून टाकायला पाहिजे over a period of time. जसं आपण घेतो कसं हळूहळू घेतो की नाही.
आता पीक आला असं तुम्हाला तुमचं म्हणणं आहे?
हो, पीक काय मी एक वर्षापूर्वी, सॉरी एक महिन्यापूर्वी पण म्हटलं होतं पीक आहे, पण त्याच्याहून जास्त गेलं. आता काय 2 लाख का 3 लाख, 3 लाख झाले चांदी.
3 लाख पोहोचेल आता.
तर 3 लाखाला तुम्ही 10% विका, मग 3.25ला जाऊन 10% विका, कधीतरी जोरदार आपटणार आहे ते. जोरदार जेव्हा आपटेल ना तेव्हा तुम्हाला चान्सच मिळणार नाही विकायला, कारण तेव्हा विकणारा म्हणेल की अरे नाही आज एवढ्याला मी घेतोय, तेवढ्याला नाही घेत आता.
बरोबर.
मग तुम्ही म्हणाल नाही नाही उद्या वाढायला, मग परवा अजून पडणार, परत तो फोन करणार, मग तुम्हाला नाही नाही आज तर ह्याच्या खाली मी देणार.
हं.
म्हणजे that is business ना. त्यामुळे आता जेव्हा डिमांड आहे तेव्हा विकायला पाहिजे.
बरोबर.
फक्त 10-10% विका. ETF वगैरे असेल तर विकायला सुरुवात करा, गोल्ड ETF आणि सिल्वर ETF.
बरोबर. दुसरा मी कमिंग टू मेटल्सच माझा क्वेश्चन होता की ETFमध्ये कसं इन्व्हेस्ट केलं पाहिजे आता लोकांनी, कारण फिजिकल गोल्डमध्ये आपण इन्व्हेस्ट मी आपली पुरं म्हणजे आजी आजोबांच्या काळातली शिकवण होती किंवा आईपासनं पण असे होते की फिजिकल गोल्ड घ्या किंवा दरवर्षी एवढं एवढं गोल्ड घ्या की ते सेफ असतं, की तेव्हा त्याचा हे घेतो.
हो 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 घ्या. हो हो
तर आता trend is going towards की आता या जनरेशनचे सगळे लोक फिजिकल गोल्ड सोडून ETF किंवा गोल्ड बॉन्ड्स ह्याच्यात जास्त बघतायत.
हो, बरोबर.
तर तसं त्याच्या दोन्हीतला काय फरक आहे का, का दोन्हीत अजूनही इन्व्हेस्ट केलं पाहिजे फिजिकल आणि ई गोल्ड?
गोल्ड, हां, गोल्ड बॉन्ड्स तर सरकारने बंद केलं, कारण खूपच त्याला डिमांड होती, त्यामुळे बंद झालं आता. कारण ते तुम्हाला इंटरेस्ट पण मिळायचं 2.5% का 3% आणि सोन्याची जो जो भाव असेल तो पण तुम्हाला मिळायचा.
बरोबर.
पण ते जर उलटं पडलं तर काय, गव्हर्नमेंट काय तुम्हाला तेवढे पैसे रिफंड करणार आहे का? तर नाही करणार ना. त्यामुळे त्यांनी गोल्ड बॉन्ड ते बंद केले. ETF is now not worth buying it. If you have already bought, you should sell it. पण जेव्हा सोनं पडेल 50% अजून, तेव्हा तुम्ही ETF घेऊ शकता.
ओके.
आणि फिजिकल सोन्याला काय, basically it is you pay more to the locker and then keep it in the locker. आता तुमच्या ते ताब्यात आहे म्हणून तुम्हाला छान वाटतं, पण ते शेवटी हां, हो, पण ते ETF is also equally safe ना.
सेफ फिलिंग येते एक फक्त आपल्याला. ओके.
हां, ETF is also equally safe. तो ETF आणि आता you can buy metal commodity ETF आहे मोतीलाल ओसवालचा मेटल ETF आहे, you can buy that.
ओके. Okay.
It has all the metals there, typically gold, चांदी, कॉपर, नंतर कॅडमियम आणि इतर सगळे. म्हणजे त्याचे तुला डिटेल्स येतील काय काय किती प्रपोर्शनमध्ये आहे.
बरोबर.
रिअल इस्टेटचा पण ETF चांगला आहे compared to buying real estate companies. Real estate ETF पण आहे, नंतर मेटल ETF आहे, किंवा दुसरीकडे तो त्यालाच कमॉडिटी ETF म्हणतात.
अच्छा, हो का? कमॉडिटी, बरोबर.
हां, करेक्ट. हे सगळे चांगले आहेत. अजून एक ETF आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे कॅपिटल मार्केटचा ETF आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये कॅम्स, केफिनटेक, नंतर HDFC AMC, BSE, आता NSE येईल, हे सगळे मार्केट इन्फ्रास्ट्रक्चर आहे ना, त्याचे शेअर्सचा ETF आहे.
बरोबर.
तो मोतीलाल ओसवालचा 42 किंवा तत्सम असेल, is worth buying it.
करेक्ट.
म्हणजे 100 शेअर घ्यायच्याऐवजी किंवा 10 शेअर घ्यायच्याऐवजी जस्ट बाय मोतीलाल. म्हणजे जसं मार्केट वरती जाईल तसं सगळ्यांचा बिझनेस वाढणार, त्यामुळे तो ETF पण वरती जाणार. I predict that ETF to go from 42 today to 100 maybe next 3 4 3 नाही, मे बी 6-7 years.
बरोबर. Okay, stay तोपर्यंत तरी स्टे इन्व्हेस्टेड.
हो, कारण हो, भारताचं सेव्हिंग पोटेन्शियल किती माहिती नाही, 120 लाख कोटी आपल्याकडे नाही, लोकांच्याकडे पैसे दरवर्षी वाचतायत दरवर्षी.
रिझर्व्हमध्ये वाचताय.
त्यातले लोक फ्लॅट घेत आहेत, कोणी सोनं घेत आहे, कोणी चांदी घेत आहे, कोणी इक्विटी घेत आहे, कोणी म्युच्युअल फंड घेत आहे, पण ते वाढतच जाणार आहे. 120 लाख कोटी दरवर्षीचे 5-5 लाख कोटी वाढेल ना. त्यामुळे या मार्केटला, मार्केट इन्फ्रास्ट्रक्चरला नेहमीच डिमांड असेल. CDSL, NSDL ते त्याच्यातच आहेत मार्केट इन्फ्रा.
सेव, बरोबर.
हां, ते त्याचा ETF best, capital market ETF तो निघाला आहे ना, आत्ताच निघाला आहे, म्हणजे 2-3 महिन्यापूर्वी निघाला आहे.
त्यामुळे त्याचा पण ETF best आहे. अच्छा. आणखी माझा आता कमिंग, हे सगळं आपण बोललो, पण कमिंग बॅक टू एक बेसिक्स पण मला विचारायचं होतं की for a basic or a beginner trader, की समजा मी उद्या, म्हणजे असा कोणी व्यक्ती असेल की ज्यांनी कालच डीमॅट अकाउंट उघडलं आहे आणि आता त्याला उद्यापासून ट्रेडिंग चालू करायचं आहे, he goes up to a stock उघडला त्यांनी कुठला तरी आणि तिथे दोन ऑप्शन की बाय NSE किंवा बाय BSE, तर या दोन्हीतला मेन फरक काय असतो for a layman term की आता?
बेसिक्स बेसिक्स. <laughs> हां. हां. हो, liquidity, हां, हो, NSEवर लिक्विडिटी जास्त असते, मग खूप लोक NSEवर बिझनेस करतात, BSEवर कमी लोक बिझनेस करतात.
हां.
मग टर्नओव्हर जर बघितलास तर BSEचा 10% आहे over NSE.
okay.
BSE is very small exchange compared to NSE is very large exchange. 90% business NSEवर होतो, 10% BSEवर होतो. BSE may be competitive for the smaller stocks, त्यांना फी कमी लागते, लिस्टिंग फी. NSEवर जास्त असेल किंवा एक 5-10% तरी फरक असेलच असेल.
ओके.
आणि काही स्टॉक फक्त BSEवरच कोट होतात, तरी तुम्हाला BSEवरच घ्यायला लागतं.
ओके.
हो हो हां, म्हणजे 5% स्टॉक BSEवरच असतात आणि मे बी 2% स्टॉक फक्त NSEवरच असतात, BSEवर नसतात.
असं काही काही दोन्हीकडे नसतात. ओके. म्हणजे त्या एकच एक
दोन्हीकडे करायचं जरूर नाही ना. आता हां, if I am a company who is frugal, मी म्हणाल एका एक्सचेंजवर करा, दुसऱ्या एक्सचेंजवर कशाला, दोन दोन ठिकाणी कशाला. पण ज्या फ्लॅम्बॉयंट कंपन्या आहेत त्या म्हणतील, "No, I want to be present both the exchanges, I don't mind paying to both of them," असं.
both Okay.
या, हां, they can afford it and yeah, correct.
They can afford it, then it is correct. आणि दुसरं
आणि BSEला एक तसा लिगसी आहे ना आणि BSEची माणसं खूप समोर येतात ह्याला, म्हणजे they are no virtual, they are not virtual.
करेक्ट.
NSEचं कोणी एक्सचेंजवर येतच नाही बोलायला. आता येतील, NSEचा IPO झाल्यानंतर येतील बोलायला.
बरं.
आणि BSEला मग आपण जाऊन आलेलो.
करेक्ट.
NSEमध्ये तसं पब्लिक काय म्हणायचं, entry is not there.
पब्लिक फेस किंवा असं.
हां, BSEला काय म्हणायचं, इन्स्टिट्यूट ऑफ लर्निंग आहे, त्यामुळे तिथे मी 3-4 वेळा जाऊन आलो आहे BSE stock एक्सचेंजमध्ये.
अच्छा. अच्छा.
तिथे बाहेर टिकर चालू असतं जोरदार आणि that area is called दलाल स्ट्रीटवर आहे ते, दलाल स्ट्रीट.
हां. दलाल स्ट्रीट, बरोबर.
तसं NSE it is also they, पण त्याच्या म्हणजे तेवढं त्याला ग्लॅमर नाही अजून तरी जेवढं BSEला आहे.
हं. बरोबर.
Yeah.